नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, वाचक, साधक, चिंतक हो. शब्दखंडन प्रकरण 8 575 पर्यंत ओव्यांचं निरूपण काल पाहून झालं. आता पुढे 576 पासून सुरू करीत आहे. एका स्थानावरून उठे दृष्टी, परी दुसरे ठाई पडू नीती, न स्थिरावे तरी मधील क्षणी, जो दर्शन शून्य राही त्यावेळी दृष्टी दृष्टी त्याची विसावे, ऐसी ही योग भूमिका. अंतर्धान होणे, स्वदृष्टीत दृष्टी मावळणे. एका स्थानावरून दृष्टी उठली आणि दुसऱ्या स्थानावर पडली नाही, मधल्या काळात दृष्टी दृष्टी स्थिरावते आणि ही जी दर्शन शून्य अवस्था तयार होते हीच योगाची दृष्टी दृष्टीत मावळणारी अंतर्धान होणारी योग भूमिका. 577. दिवस मावळला रात्रीस प्रारंभ अजूनी न झाला, ऐसी ही संधिवेला, तद्वत भावाभाव शून्य योग भूमिका. दिवस संपला आणि रात्रीस प्रारंभ झाला नाही, ऐशी ही मधली सांज वेळ किंवा संधी वेळ. तशाच तऱ्हेने भावाभाव शून्य, नाही भाव नाही अभाव, अशी जी शून्य भावाभाव शून्यता असते त्यालाच योगाची भूमिका म्हणतात. 578. श्वास घेतला उच्छ्वास अजून न टाकला, मधील स्थितीत ना श्वास उच्छ्वास शून्य सूक्ष्म अवस्था हीच योगता. एक श्वास घेतला आणि अजून उच्छ्वास टाकला नाही किंवा श्वास घेतला आणि उच्छ्वास टाकला नाही, यामधली जी स्थिती श्वास उच्छ्वास रहितता, याला शून्य सूक्ष्म अवस्था किंवा योगात्म भूमिका असे म्हणतात. 579. एके समय सर्व विषयांचे ग्रहण सर्व इंद्रियांनी करावे, त्यावेळी नवविचारधारणा हीच राही योग भूमिका. एकाच वेळेला सर्व विषयांचं ग्रहण सर्व इंद्रियांनी करावं आणि त्यावेळी सर्व विषयांनी सर्व इंद्रियांचं ग्रहण केलेली ही जी नवविचारधारणा आहे तिलाच योग भूमिका म्हणतात. सर्व इंद्रियांना एकदम प्राप्त होणारी नवीनता किंवा पूर्ण ज्ञान भावता म्हणजे योग. 580. ऐशा वेळी जे एकंदरीने अवघे पाहिले परी पाहूनही न पाहिल्यासारखे शून्यवत झाले, ऐसा हा लाभ स्वरूप योग. सर्व इंद्रियांनी सर्व विषयांचे एकदम ग्रहण केल्यानंतर प्राप्त होणारी नवीनता म्हणजे सर्व इंद्रियांना सर्व ज्ञान ग्रहण झाल्यामुळे प्राप्त होणारी अत्यंत नूतन भावावस्था यालाच खरं तर योगाची भूमिका म्हणतात. अशा वेळी जे एकंदरीने अवघे पाहिले ते इतकं परिपूर्ण असतं की पाहूनही न पाहिल्यासारखे एक शून्यवत स्थिती तयार होते. असा हा पाहूनही न पाहिल्यासारखा शून्यवत स्थिती लाभ यालाच स्वरूप योग म्हणतात. 581. आरसा पाहे जैशा स्थिती तैशा स्थिती राहे, तरी तो पाहे अन न पाहे ऐशा स्थिती आहे तैशा स्थिती राहे. दोहीकडे तुका जैसा आहे तैसा राहे, यासी म्हणती कौतुक संचित योगाचे. आरसा आहे जैशा स्थिती तैशा स्थिती राहे. भिंतीवर लावलेला आरसा जशा स्थितीत असतो तशा स्थितीत राहतो, तरी तव तो पाहे अन ना पाहे ऐशा स्थिती आहे. आरसा जेव्हा नुसताच भिंतीवर लावलेला असतो तेव्हा तो पाहतो आणि नाही पाहत या दोन्ही अवस्थेमध्ये कुठल्याच अवस्थेत नसतो. म्हणजे भिंतीवर लावलेला आरसा त्याच्यासमोर कोणी येत नाही म्हणून तो पाहती नाही, आणि पाहत नाही म्हणावं तर त्याच्यासमोर कोणी आला तर त्याचं रूप त्या पाहणाऱ्याला दिसतच दिसतं. म्हणून भिंतीवरचा आरसा जोपर्यंत त्याच्यासमोर कोण येत नाही तोपर्यंत पाहत नाही, आणि कोण आलं तर अर्थातच जो त्याच्यासमोर येतो त्याला आपलं रूप दिसतं. म्हणून भिंतीवर लावलेला आरसा पाहणं आणि न पाहणं अशा स्थितीत जसा असतो तसाच राहतो. तसंच तुकाराम महाराज म्हणतात, जैशा स्थिती आहे तैशा स्थिती राहे, दोहीकडे तुका जैसा आहे. तसेच तुकाराम महाराज संसारात म्हणा किंवा अध्यात्मात म्हणा, ते जसे आहेत तसेच आहेत. त्यांना नाही संसाराची व्यथा किंवा त्यांना नाही संसाराची पीडा किंवा नाही त्यांना अध्यात्माची ओढ. ते जसे आहेत तसेच आहेत. जसा आरसा भिंतीवर टांगलेल्या अवस्थेत तो पाहतो किंवा पाहत नाही यापैकी काहीच नसून तो असतो. तसेच संसारामध्ये दिसणारे तुकाराम महाराज हे संसारात आहेत म्हणावेत तर आहेत, नाहीत म्हणावेत तर नाहीत. त्यांनी आपली स्वरूप स्थिती कधी ढळू दिली नाही. म्हणूनच इथे म्हटलेलं आहे, आरसा आहे जैशा स्थिती तैशा स्थिती आहे, तरी तव तो पाहे अननाप आहे, जैशा स्थिती आहे तैशा स्थिती आहे, दोहीकडे तुका जैसा आहे तैसा राहे, त्यासी म्हणती कौतुक संचित योगाचे. स्वरूप स्थितीमध्ये जे संपूर्ण साठवलेलं असतं त्यालाच स्वरूप स्थितीचे संचित किंवा कौतुक म्हणतात. हीच स्वरूपाची योग भूमिका. जेव्हा आरसा टांगलेल्या अवस्थेत असतो तेव्हा तो पाहतो आणि पाहत नाही असं काहीच नसतं. तसेच संत तुकारामांसारखी माणसं या संसारात असतात तेव्हा ती संसारात आहेत म्हणावीत तर आहेत, नाहीत म्हणावीत तर नाहीत. ती संसारात आहेत किंवा नाही त्यापैकी काहीच नसतं. ती केवळ आपल्या स्वरूप स्थितीत असतात. यालाच कौतुक तूप आहे संचित योगाचे. हाच तो स्वरूपाचा संपूर्ण संपृक्त असा संचित योग. 582. मुख होऊ शके आरशा सन्मुख वा विन्मुख, परी ते स्वसन्मुख वा विन्मुख कैसे होई. मुख आरशासमोर येऊ शकतं किंवा आरशापासून दूर जाऊ शकतं, पण तू मुख स्वतःपासून दूरही कसं जाणार आणि स्वतःच्या जवळही कसं राहणार. सर्वांगे देखणार राही दिनमणी, म्हणून तो चाखू शके का मजा स्वदयोस्ताची. दिनमणी म्हणजे सूर्य. सूर्य सर्वांगाने देखणा असतो, परंतु तो सूर्य स्वतःचा उदय आणि अस्त याची मजा चाखू शकतो का? 584. जसं स्वप्राशन करी किंवा आपुली चव नावडे म्हणून विनाकारण तोंड फिरवणी राही, ऐसे होई का कधी काळी. रस स्वप्राशन करी किंवा आपुली चव नावडे म्हणून विनाकारण तोंड फिरवणी राही. मुख रसाचं प्राशन करतो, मुख स्वरसाचं प्राशन करतो किंवा स्वरस आवडत नाही म्हणून मुख आपलंच तोंड आपल्याकडे फिरवून राहतं, असं कधी होईल का? थोडक्यात म्हणजे मुख स्वरस प्राशन करू शकत नाही किंवा मुख स्वरस प्राशन करू नये असंही म्हणू शकत नाही. मुख आपल्याकडे आपलं तोंड फिरवून कधी राहू शकत नाही, एवढाच त्याचा अर्थ आहे. म्हणजे आत्मा हा नेहमीच आत्मा सन्मुख असतो. पाहणे वा न पाहणे या दोन्हीची जाणीव नसते पाहणे न पाहण्यात, ते तर पाहणाऱ्याचे द्रष्ट्याचे मुळीचे असणे. म्हणजे पाहणं किंवा न पाहणं याची जाणीव नसते पाहण्यात किंवा न पाहण्यात. आपण पाहतो किंवा पाहत नाही याची जाणीव पाहण्याच्या कृतीत किंवा न पाहण्याच्या कृतीत नसते, ते तर पाहणाऱ्याचे द्रष्ट्याचे मुळीचे असणे. म्हणजे पाहणे किंवा न पाहणे हे द्रष्ट्याचे मूळ स्वभाव जो आहे त्यामधील असणं असतं. सारांश, पाहणे किंवा न पाहणे या कृतीमध्ये पाहणेही नसते आणि न पाहणेही नसते. कर्त्याचा स्थायी भाव जो असतो त्या स्थायी भावात पाहणं किंवा न पाहणं या कृतीचा भाव असतो. 586. अखंड पाहणेचे असता ते वेगळे नसे स्वठाई, बरे पाहतो म्हणावे तरी द्रष्टा दृश्य एकची असे. अखंड पाहतो असं म्हटलं तरी सुद्धा स्वतःच्या ठाई अखंड पाहणं वेगळेपणी नसतं. बरे पाहतो म्हणावे तरी आणि पाहतो म्हटलं तरी वेगळं पाहणं स्वतःच्या ठाई नसतं. न पाहतो म्हटलं तरी वेगळं न पाहणं नसतं.
कारण द्रष्टा आणि दृश्य मुळात एकच असतात, म्हणजे द्रष्ट्यामध्ये दृश्य सामावलेलं असतं. 587. जरी न पाहे म्हणावे तरी स्वस्वलाच पाही, अन्य दृश्य नसे तरी स्वस्वरूप म्हणून स्वरुची घेतोच की. जर स्वला पाहत नाही म्हणावं तर तेही खोटं आहे, कारण स्वला पाहण्यासाठी दुसरं काही नसलं तरी स्व स्वतःला पाहतोच ना, म्हणजे स्व स्वची रुची घेतोच ना, म्हणून स्वरूप स्वरूपाला पाहतो ही कायमस्वरूपी स्थिती असतेच असते. 588. पाहणे न पाहणे एके वेळी एके पंक्ती बैसती, एकमेका पाहुनी उभय नाश साधती. पाहणं आणि न पाहणं या दोन व्यक्ती समजल्या तर पाहणं आणि न पाहणं या दोन व्यक्ती एका पंक्तीतच, एका ओळीतच एका वेळेला बसतात आणि एकमेकांना पाहून पाहणारा न पाहणाऱ्याला पाहतो आणि न पाहणारा पाहणाऱ्याला पाहतो. म्हणजे पाहणे आणि न पाहणे एका ओळीत एका पंक्तीत बसतात आणि एकमेकांना पाहून दोघांचा नाश होतो. 589. आपण आपणाशी असता न पाहणे का व कैसे संभवे, दृश्य द्रष्टा दोन्ही आहेत की नाहीत हे चिना कळे. आपण आपणाशीच असताना न पाहणं का व कसं संभवेल? दृश्य आणि द्रष्टा दोन्ही आहेत की नाहीत हेच कळत नाही, कारण द्रष्टा आणि दृश्य हे एकमेकात सामावलेले असताना नेमका द्रष्टा शिल्लक नाही, दृश्य शिल्लक नाही. अशा वेळा आपण आपणाशी पाहतो का न पाहतो याबाबत बोलणं कसं संभवेल? आपण आपणाशी असता न पाहणे का व कैसे संभवे? आपण आपल्याशी असताना, स्वरूप स्वरूपाशी असताना न पाहणं कसं संभवतं? दृश्य द्रष्टा दोन्ही आहेत की नाहीत हे चिना कळे. दृश्य आणि द्रष्टा हे दोन पणी वेगवेगळे आहेत की नाहीत हे कळतच नाही. सारा स्वरूपामध्ये दृश्य आणि द्रष्टा एकत्र असल्यामुळे आपण आपणाशी असताना न पाहण्याचा संभव नाही. द्रष्टा दृश्य वेगळेपणी नसल्यामुळे नेमकं काय कोणाला पाहतो हे काहीच सांगता येत नाही. 590. पाहणे न पाहणे या दोन्ही क्रिया चोरून असणे हेच आत्मवस्तूचे असणे. पाहिले म्हणावे तरी काय पाहिले, ना पाहिले तरी काय नाही पाहिले. आत्मवस्तूची खरी स्थिती अशीच आहे की आत्मवस्तू पाहणं आणि न पाहणं या दोन्ही क्रिया चोरून घेतो.
म्हणजे आत्मवस्तू पाहते किंवा न पाहते याबाबत नेमकं काहीच ज्ञान संभवत नाही. यालाच म्हणतात आत्मवस्तूचं वैशिष्ट्य की पाहणं आणि न पाहणं या दोन्ही क्रिया चोरून घ्यायच्या. आणि हे असं असतं आत्मवस्तूचं असणं लक्षात आलं तर पाहिलं तर काय पाहिलं आणि नाही पाहिलं तर काय नाही पाहिलं हा प्रश्न उरतोच उरतो. 591. दिसोनिया दृश्य म्हणावे ते न दिसे न पाहे हे ऐसे कैसे होय. दृश्य दिसून सुद्धा ते दिसलं नाही, ते न दिसे न पाहे. दिसोनिया दृश्य म्हणावे ते न दिसे न पाहे हे ऐसे कैसे व्हावे. दृश्य दिसून सुद्धा ते पाहिलं नाही, ते दिसलं नाही असं कसं म्हणता येईल. म्हणजे आत्मा आपल्या जागी काही ना काही पाहतच असतो, परंतु अशा वेळेला तो पाहतो, पाहत नाही किंवा त्याला काही दिसत नाही असं म्हणणं कसं संभवेल. 592. वास्तवात दृश्य असे नसे दिसे न दिसे. वास्तवात दृश्य असे नसे दिसे न दिसे ऐसे नसे केवळ द्रष्टाची एकत्वाने असे. वस्तुस्थितीमध्ये दृश्य आहे, दृश्य नाही, दृश्य दिसतं, दृश्य दिसत नाही असं काही नसतं. केवळ आणि केवळ एकटा म्हणून द्रष्टाच असतो. मुख दिसे जरी दर्पणी तरी ते काही मुख म्हणून जैसे तैसे ऐसे असता मुखदर्शन प्रथिती वायाची की. मुख दर्पणात जरी दिसलं तरी मुख जसं असतं तसंच असतं. अशा वेळेला आरशात मुख पाहण्याची प्रतीती किंवा प्रचिती अनुभव व्यर्थच नव्हे का. 594. निद्रे स्वाधीन होता आपण आपणासी पाही विविध क्रियाकलापे स्वप्न त्या म्हणे परी स्व स्वसी पाही स्वपणे नव्हे का ऐसे. निद्रेच्या अधीन असताना आपण आपणाला पाहतो आणि विविध क्रियाकलापांमध्ये विविध क्रियेंमध्ये गुंतलेला आपण आपणाला पाहतो, त्याला स्वप्न म्हणायचं. परंतु स्वस्वसी आहे स्वपणे नव्हे काय असे. म्हणजे आपण आपल्याशीच निद्रेच्या स्वाधीन झालं असताना आपण आपल्याशीच वेगवेगळ्या क्रियाकलापात गुंतलेलं पाहणं याला स्वप्न म्हणतात. परंतु स्व स्वला पाहतो त्याला स्वप्न का म्हणावे? ते तर त्याचे स्वपण, ते तर त्याचे स्वरूप नव्हे का. 595. पलंगी निद्रेत गेला स्वप्नी पाहे पालखीत बसवूनी भोयानी त्या वाहून अन्यत्र नेला. उठूनी पाहे तेव्हा ओळखे तो जेथे होता तेथे पलंगावरची आहे. तैसी आत्मस्थिती जैसी आहे तैसीच राहे सदा सर्वदा. पलंगावर असताना झोपी गेला आणि झोपेत स्वप्न पडलं. पालखीत वाहून नेताना भोयानी पाहिला गेला, परंतु झोपेतून उठला तेव्हा स्वप्न गेलं आणि बघतो तो काय, तो जिथे होता तिथे पलंगावरच आहे. तशीच आत्मस्थिती कोणत्याही अवस्थेत जशी असते तशीच सदा सर्वदा शाश्वत असते. 596. जेव्हा झोप नव्हती तेव्हा तो पलंगावर निद्रापूर्व होता. स्वप्नातही तो पलंगावरती होता, जागा होता, तो पलंगावरची आहे. तैसा आत्मा जेथे आहे तेथे जैसा तैसा जाणावा. जेव्हा झोप नव्हती तेव्हा निद्रेच्या आधी तो पलंगावर होता, स्वप्नामध्ये सुद्धा तो पलंगावर होता, जागा झाल्यानंतर तो पलंगावरच आहे. तसाच आत्मा जिथे असतो तिथे जसा असतो तसाच आहे हे जाणावे. डोके नसलेले भिकारी एकमेकावरती सत्ता चालविती ऐसे वास्तवात आहे का? डोकंच नाही, डोकं नाही याचा अर्थ विनाशिर, विनाशिर असलेले भिकारी. अनेक भिकारी आहेत ज्यांना डोकी नाहीत म्हणजे शिर नाहीत, म्हणजे विनाशिर असलेले भिकारी एकमेकावर सत्ता चालवतात असं वास्तवात होईल का? इथे समजून घ्या, विश्व हा आत्म्याचा आरसा आहे, विश्व हे आत्म्याचे स्वप्न आहे. म्हणून आत्म्या वाचून विश्वकल्पना म्हणजे ज्ञानशून्य वैभवशून्य व्यक्तींची साम्राज्य कल्पना, केवळ मृगजळच. म्हणजे शिर नसलेले भिकारी एकमेकावर सत्ता चालवतात असं म्हणणं हे मृगजळासारखं आहे. याच्या स्पष्टीकरणासाठी समजून घ्या, विश्व हा आत्म्याचा आरसा आहे, विश्व आत्म्याचे स्वप्न आहे. म्हणून आत्म्या वाचून विश्वकल्पना म्हणजे ज्ञानशून्य वैभवशून्य व्यक्तींची साम्राज्य कल्पना. आत्म्या वाचून जसं विश्व असू शकत नाही तसं डोके नसलेले भिकारी एकमेकावर सत्ता चालवू शकत नाहीत. आत्म्या वाचून विश्व म्हणजे मृगजळ आणि तसंच शिर नसलेले भिकारी एकमेकावर सत्ता चालवतात असं म्हणणं ही सुद्धा मृगकल्पना म्हणजे खोटीच कल्पना आहे. तहानलेल्याला सापडे मृगजळ, त्याने का शांत होई त्याची तहान. तहानलेल्या माणसाला मृगजळ सापडलं त्याने त्याची तहान कधीच शांत होत नाही. मृगजळ भेटण्याचे श्रम सुद्धा त्यामुळे निरर्थकच ठरतात. सावली भेटता म्हणे भेटे मज दुसरा मित्र भला, नव्हे का तो वेडाखुळा.
सावली भेटता म्हणे भेटे मज दुसरा मित्र भला. सावली सावलीला भेटली आणि म्हणाली चला वा छान, मला छान, वा मला छान मित्र भेटला. सावली भेटता म्हणे भेटे मज दुसरा मित्र भला. माणसाला त्याचीच सावली भेटली आणि माणूस म्हणाला वा वा, सावली रूपाने मला एक चांगला मित्र मिळाला, तर तो माणूस वेडाखुळा नव्हे का? ओवी क्रमांक 600. दृश्य दर्शन निमित्ते द्रष्ट्यासी द्रष्टा भेटला, म्हणे मी मला लाभलो, यात काय लाभ दर्शनही ठरे वृथा. दृश्य दर्शन निमित्ते द्रष्ट्यासी द्रष्ट भेटला. द्रष्ट्यालाच दृश्य आणि दर्शन याच्या निमित्ताने काहीतरी मिळाले. द्रष्ट्यालाच दृश्य आणि दर्शन याच्या निमित्ताने काहीतरी मिळाले. आणि द्रष्टा म्हणाला जर वा वा मला माझा लाभ झाला, यात काय लाभ दर्शनाची ठरे वृथा. द्रष्ट्याला दृश्य आणि दर्शन यांच्या योगाने खरं तर द्रष्टाच भेटतो. आणि अशा वेळेला जर द्रष्टा म्हणेल की मी मला मिळालो किंवा माझा मला लाभ झाला, तर हे दर्शन वृथा म्हणजे निरर्थकच नव्हे का? तर आज आपण ओवी क्रमांक 600 पर्यंत आलो. उर्वरित 56 ओव्या उद्याच्या भागात पाहू आणि त्यानंतर अर्थातच प्रकरण 8 संपेल. एकूण ओव्या आहेत 656. आपण 600 ओव्यांपर्यंत पाहून झालं. उर्वरित ओव्या उद्याच्या भागात पाहू. त्यानंतर प्रकरण 8 संपेल आणि अर्थातच परवापासून प्रकरण 9 सुरू होईल वाचायला. तत्पूर्वी सर्वांना शुभ दिन चिंतितो. धन्यवाद. अस्तु. आजचे निरूपण येथेच थांबवतो.